सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं करूयात. बनावट आधार कार्डद्वारे संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न फसला आहे. तर सीआयएसएफनं 3 मजुरांना यावेळेस पकडल्याचं कळतंय. गेट क्रमांक 3 मधून संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न होता. संसदेच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या सीआयएसएफनं खरं तर 3 मजुरांना पकडल्याची माहिती कळतीये. बनावट आधार कार्डद्वारे संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न होता आणि तोच प्रयत्न फसलाय. सीआयएसएफनं 3 मजुरांना पकडलं आहे. गेट क्रमांक 3 मधून संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले जात आहेत. महेश, नेमकं काय घडलंय? बनावट आधार कार्डद्वारे संसद भवनात 3 मजुरांचा प्रयत्न होता.
नक्कीच काही महिन्यांपूर्वी संसदेमध्ये काही जणांनी घुसण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात काही जणांना अटक सुद्धा झाली होती. त्याची पुनरावृत्ती आता पुन्हा एकदा झालेली आहे. संसद भवनामध्ये बनावट आधार कार्ड दाखवून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सीआयएसएफने 3 जणांना अटक केलेली आहे. हे 3 जणांची ओळख कासिम, मोनीस आणि शोएब अशी आतापर्यंत करण्यात आलेली आहे आणि हे पेशाने हे तिघेजण मजूर असल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहता सीआयएसएफच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यांना त्याच वेळेस अडवून त्यांची चौकशी करण्यात आली होती आणि चौकशी अंती त्यांनी जे सादर केलेलं ओळखपत्र होतं आधार कार्डच्या स्वरूपात ते बनावट असल्याचं सिद्ध झालेलं आहे. सीआयएसएफने या संदर्भात तिघांना अटक करून पोलिसांच्या स्वाधीन केलेलं आहे आणि पोलिसांकडून यांची कसून चौकशी होत आहे. कासिम, मोनीस, शोएब हे नक्की कुठले राहणारे आहेत, कशा कुठल्या कामासाठी मजूर म्हणून ते संसदेमध्ये आले होते आणि आतमध्ये शिरण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता, याबद्दलचा संक्षिप्त तपशील अद्याप उपलब्ध होऊ शकलेला नाहीये. मात्र पोलीस चौकशी करून यानंतर या संबंधित खुलासा करतील.
अगदीच महेश, त्यामुळे पुढे नेमकी कशी कारवाई केली जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.